नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने दिलेला आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर स्वाभाविकच संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा असा निर्णय आहे. अभिमान वाटण्याबरोबरच एक आनंदसुद्धा प्रत्येकाला झालेला आहे की मराठी भाषेच्या वृद्धीसाठी, प्रगतीसाठी जो काही अभिजात भाषेचा दर्जा देणं आवश्यक होतं, गेले अनेक वर्ष यासाठी प्रयत्न चालू होते, अनेकांच्या मागण्या होत्या, त्याला एक प्रकारे त्यावर शिक्कामोर्तब झालं आणि मराठी भाषा ही आता अभिजात भाषा म्हणून गौरवली जाणार. आणि त्याबरोबर मराठी भाषेचा विस्तार होण्यासाठी मराठी भाषेच्या माध्यमातून लोकांपर्यंत इकडचं जे साहित्य आहे मराठी भाषेतलं ते देशविदेशामध्ये पोचू शकेल. वेगवेगळ्या ग्रंथालयांमध्ये अनेक लोक जे आहेत ज्यांना ती वाचण्याची इच्छा आहे तर त्यांच्यापर्यंत ते पोचू शकेल. असं अनेक सुविधा ज्या आहेत ते त्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. मराठीमधले अनेक चांगले लेखक असतील, त्यांना राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळू शकतील. तर असे अनेक गोष्टी ज्या आहेत ते या निर्णयामुळे शक्य होणार आहेत आणि त्यामुळे प्रत्येक मराठी माणसाच्या दृष्टीने हा आनंदाचा असा क्षण आपण म्हणू शकतो. आणि अशा वेळेला प्रत्येकालाच आनंद झालेला आहे. पण राजकीयदृष्ट्या विचार करता अनेकांना दाखवायचं आहे तर आपल्याला आनंद झाला आहे, पण प्रत्यक्षामध्ये तो आनंद व्यक्तसुद्धा व्हायला पाहिजे. आपल्या शब्दांमधून तो आनंद दिसला पाहिजे, आपल्या चेहऱ्यावर तो आनंद दिसला पाहिजे. तो मात्र दिसत नाही. श्रेय मात्र घ्यायचे की आम्ही मागण्या केल्या होत्या, आम्ही प्रस्ताव ठेवला होता, आम्ही यासाठी खस्ता खाल्ल्या होत्या, आम्ही चळवळ उभारली होती म्हणून हे शक्य झालं. पण मग ज्यांनी आता केलेलं आहे, ज्यांनी हा निर्णय घेतलेला आहे त्यांचं तुम्ही थोडं कौतुक करणार की नाही? कारण जर हा अनेक वर्षांचा संघर्ष होता तर तेव्हा तो झाला नाही, त्या संघर्षाला कोणतंही फळ आलं नाही, तेव्हा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळू शकला नाही. मग तो आत्ता जर मिळत असेल तर त्याचं कौतुक तर व्हायला पाहिजे, पण ते कौतुक करायचं नाही. मराठी माणसाचं कौतुक आहे, महाराष्ट्राचं कौतुक आहे, ते तर आहेच, पण ज्यांनी निर्णय घेतलाय त्यांचं कौतुक केलं जाणार की नाही? आता महाविकास आघाडीमधले जे कोणी नेते आहेत तिन्ही पक्षांमधले, त्यांनी कौतुक तर केलेलं आहे, पण ते कोणाचं केलेलं आहे? मराठी माणसाचं कौतुक केलं आहे फक्त. मराठी माणसाचं कौतुक करताना मराठी माणसाची मागणी होतीच, इच्छा होतीच, पण ती पूर्तता त्याची कोणी केलेली आहे, तो निर्णय कोणी घेतलेला आहे, तो निर्णय घेतल्यानंतर मग निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय घेण्यात आला, अशा पद्धतीची भाषा वापरण्याची काय गरज आहे? निवडणुकीच्या तोंडावर अनेक निर्णय घेतलेले जातात आणि प्रत्येक निर्णय घेतल्यानंतर कुठेतरी निवडणूक आहे असं म्हटलंही जातं. त्यामुळे कोणताही निर्णय घेतला की त्याच्यामागे काहीतरी एक स्वार्थ असेल असं अशा पद्धतीने आरोप केलेच जातात. पण मुळात तो निर्णय घेणं, तो निर्णय घेण्याची इच्छाशक्ती दाखवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे की नाही? आता उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत किंवा उबाठा गट असो, यांनी याविषयी श्रेय जे आहे ते शिवसेनेच्या चळवळीला घेतलेलं आहे. मग हे सगळं जे काही हा निर्णय झाला त्याचं श्रेय कोणाला आहे तर आम्हालाच आहे असं उबाठाने म्हटले. आम्ही जी काही चळवळ राबवली, आम्ही जो काही लढा लढलो त्याच्यामुळे शक्य झालं. मग तुम्ही लढा लढलात आणि त्याच्यामुळे जरी मागणी मान्य झाली असेल तर ज्यांनी हा निर्णय घेतला, या मागणीला एक प्रकारे त्याच्यावर शिक्कामोर्तब केले, त्यांचं कौतुक कुठे आहे? ते कौतुक तर कोणीच करत नाही. ना आदित्य ठाकरेंनी कौतुक केलं, ना उद्धव ठाकरेंनी केलं, ना संजय राऊत यांनी केलं. बाकी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा प्रश्नच नाही, कारण त्यांचा कधी मुद्दाच नव्हता मराठीचा. ते फक्त महाराष्ट्रामध्ये सत्ता राबवतात, पण मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, मराठी माणसाचे काही न्याय हक्क आहे त्यासाठी लढावं असं त्यांना कधी वाटलं नाही आणि त्यांनी कधी ती भूमिका सुद्धा घेतलेली नाही. तर त्यांच्याकडून अपेक्षाच नाही की त्यांनी खूप स्तुती करावी या निर्णयाची. पण उबाठा गट जी आधी एकसंध Shivsena होती तेव्हापासून मराठी माणसासाठी लढतायत आणि आज मात्र जे कधी मराठी माणसासाठी लढलेले नाहीत, मराठी भाषेच्या किंवा मराठी माणसाच्या किंवा महाराष्ट्राच्या प्रश्नासाठी ज्यांनी कधी संघर्ष केला नाही, लढा उभारला नाही किंवा तसा दावाही ते करत नाहीत, त्यांच्याबरोबर आज उबाठा गट गेलेला आहे. त्यांचीच सत्ता होती इतकी वर्ष. महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हापासून अनेक वर्ष काँग्रेसचीच सत्ता आहे, मग का नाही अभिजात भाषेचा दर्जा मिळू शकला? त्याविषयी कोणी विचारलं का किंवा त्याविषयी कोणी बोलायला तयार आहे का की तेव्हा कोणी देऊ शकलं नाही, तो दर्जा आज मिळालेला आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना, Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालचं सरकार असताना निर्णय झालेला आहे, हा निर्णय घेतलेला आहे. याविषयी कोणतरी बोलणार की नाही? उद्धव ठाकरे यांच्याविषयी सांगितलं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, म्हणजे आता अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते, त्यावेळेला त्यांनी पंतप्रधान Narendra Modi, Amit Shah यांची भेट घेतली होती, त्यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडला होता. म्हणजे आम्ही मांडलं म्हणून हा निर्णय घ्यावा लागला, बाकी कोणाचंही श्रेय नाही. आम्ही लढा केला, आम्ही लढा लढलो, आम्ही संघर्ष केला म्हणून हे शक्य झालं. नाही तर बाकी मोदी सरकार हे बसून होते, कोणतरी लढा लढेल या संदर्भात, संघर्ष करेल, प्रस्ताव मांडेल, मग आपण निर्णय घेऊ.
ते श्रेय घेण्याचं जे एक चाललेला आहे प्रयत्न या माध्यमातून, तो उबाठा गटाचा दिसून येतो. आदित्य ठाकरे तर म्हणाले की हे जे काही घडलेलं आहे ते ठीक आहे, मराठी माणसाचा हा विजय आहे, मराठी माणसाला आनंद झालेला आहे याच्यामुळे, पण आता गुजरातमधून सगळे उद्योग परत आणा, गिफ्ट सिटी जी नेलेली आहे ती परत आणा, मराठी माणसाला रोजगार द्या. म्हणजे तुम्ही मागण्या करताय पण ती जर मागणी पूर्ण केली जाते तर त्याचं अभिनंदन करणार की नाही? सामनासारख्या मुखपत्रामध्ये, उबाठा गटाचं जे मुखपत्र आहे त्याच्यामध्ये कुठेही एकाही शब्दाने मोदी सरकारची स्तुती केलेली नाही. ठीक आहे, तुम्ही विरोधक आहात, पण तुम्हीच मागणी केली होती ना, आणि आता नव्या मागण्या करताय परत की हे आणा ते आणा, गुजरातचे उद्योग आणा, गिफ्ट सिटी आणा, रोजगार द्या. त्या मागण्या पूर्ण केल्यावर मात्र अभिनंदन करायचं नाही. ही मराठी माणसाची कोती वृत्ती नसते, पण ती इथे दाखवून दिली जाते. मग एका बाजूला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असं म्हणायचं, त्याचं कौतुक करायचं, पण तिथे कोती वृत्ती पण दाखवायची, पोटात काहीतरी मळमळ आहे दाखवायचं. म्हणजे आता रोजच्या रोज आपण पाहतो, Amit Shah असो किंवा Narendra Modi असो, हे महाराष्ट्रात कशाला येत आहेत, महाराष्ट्र लुटायला येत आहेत, महाराष्ट्र आक्रमण करतायत, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याची भाषा केली जाते, ते होणार आहे, महाराष्ट्रात लुटलं जाणार आहे, हे रोज बोलायचं. आणि पुन्हा अभिजात भाषेत दर्जा मिळाला सांगायचं आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो मागणी करायला. मग एवढं तुम्हाला माहिती होतं की हे महाराष्ट्र लुटताय तर त्यांच्याकडे मागणी करायला कशाला गेला होतात, असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे हा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये फक्त श्रेय लाटायचं आहे आपल्याला. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याचा आनंद व्यक्त करा, त्याच्यामुळे काय महाराष्ट्राला फायदा होणार आहे, मराठी भाषेला काय फायदा होणार आहे याविषयी सांगा, आणि त्या हा निर्णय घेतल्याबद्दल मोदी सरकारचं कौतुक, असं मनमोकळेपणाने कौतुक करायला शिकलं पाहिजे. पण ते कुठेही होताना दिस दिसून येत नाही. सुभाष देसाई हे मराठी भाषेचे मंत्री होते, त्यांनी प्रस्ताव ठेवला, त्यांनी पाठपुरावा केला, म्हणून शेवटी मोदी सरकारला निर्णय घ्यावा लागला. म्हणजे तिथेही आपलं श्रेय हे, बाकी मोदी सरकारने काही केलेलं नाही. त्यांनी निवडणुका पाहून निर्णय घेतला, आम्ही मागण्या केल्या, आम्ही लढलो, आम्ही मैदानात उतरलो, म्हणून सगळं शक्य झालं. बरं, मग एवढं करत करताना मराठी भाषेला अभिजात भाषेत दर्जा मिळाला असं जेव्हा म्हणता तेव्हा निदान आपली भाषा तरी चांगली पाहिजे.
सामना वर्तमानपत्रामध्ये रोजच्या रोज ज्या पद्धतीने भाषा वापरली जाते ती कोणत्या प्रकारची भाषा असते? ती हेटाळणी करणारी भाषा असते, डिवचणारी भाषा असते, अपमान करणारी भाषा असते. हा कोणता दर्जा आहे भाषेला मिळालेला किंवा दिलेला तुम्ही? त्याचाही विचार करायला पाहिजे. रोज भाषणांमधनं ज्या पद्धतीने अपशब्द वापरले जातात, अश्लाघ्य भाषा वापरली जाते, मग संजय राऊत असो, उद्धव ठाकरे आता अशी भाषा वापरतात, व्यक्तिगत टीका करतात एखाद्यावर, तो कोणता दर्जा आहे भाषेचा? तो तर मराठी भाषेचा नाही आहे दर्जा. त्यामुळे अभिजात भाषा दर्जा केंद्र सरकार देते, केंद्र सरकार मराठी भाषेचा गौरव करण्याची अपेक्षा बाळगते, गौरव करणार आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी भाषा आणखी पुढे जाऊ शकेल, हा प्रयत्न त्यानिमित्ताने होऊ शकेल. पण आपण मराठी भाषेसाठी काय करणार आहोत? आपल्या वक्तव्यांमधनं, आपल्या शब्दांमधून मराठी भाषेची रोज घसरण होताना दिसून येते, मग लिखाणात असो की बोलण्यात असो. मग ही जी घसरण होत असेल तर त्या तो दर्जा कधी सुधारणार? त्याला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळणार आहे? तेव्हा अशी टीका करण्यापेक्षा आपण काय योगदान दिलं भाषेसाठी, आपण नेमकं काय केलं भाषा समृद्धीसाठी, संवर्धनासाठी, हे सुद्धा सांगायला पाहिजे लोकांना. पण ते काही इथे दिसून येत नाही. त्यामुळे फक्त श्रेय लाटणे या निमित्ताने, बाकी सरकारने केलेलं कार्य जे त्याच्याबद्दल थोडे कौतुकाचे शब्द काढा, तेवढंसं पुरेसं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.